हा सर, आवाज येतोय माझा?
हा, येतोय, बोला.
हा कॉल सर आपण आपला जिओ नंबरच्या 5G service regarding केलेला आहे.
हा.
मी बघते की 2022 पासून आपण जिओत आहोत आणि 80 दिवसांचा रिचार्ज आहे तुमच्याजवळ.
हो, दोनच दिवसापूर्वी मी रिचार्ज केलेला होता 80 दिवसाचा, पण आता माझा निर्णय बदललेला आहे.
तो आता 80 दिवसां
मी कार्ड बदलतोय.
बरं, काय प्रॉब्लेम होतोय सर बदलून सर्व्हिसेसला तुम्हाला?
प्रॉब्लेम असा आहे की आम्ही कोल्हापूरकरांनी जो हत्ती पाळलेला होता 40 वर्षापासून, हॅलो, तो हत्ती
हॅलो. हां. हो, ऐकते सर.
कायद्याला वाटेल तसं वाकवून आमच्यावर अन्याय करून इथल्या जनतेच्या भावनेचा विचार न करता सत्तेचा वापर करून प्रशासनावर दबाव टाकून आणि जवळजवळ 150 पोरांच्यावर इथं पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. अशी दडपशाही करून तो हत्ती गेला, जाताना हत्ती रडत गेला. आणि त्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की ज्या पैशाच्या बळावर ही रिलायन्स इंडस्ट्री लोकांच्यावर ही दादागिरी करते, त्यांचा सेवा आपण घ्यायची नाहीत, असा एक सामूहिक निर्णय या परिसरामध्ये झालेला आहे. आणि मग लोकांच्या भावनेचा आदर म्हणून मग मीही निर्णय घेतला की आपलं कार्ड बदलायचं आहे आपल्याला आता.
बरं.